भिवंडीत उपजिल्हा रुग्णालयात रेबीज लसीचा तुटवडा, रुग्णांच्या वडिलांचा डॉक्टरांच्या वर्तणुकीवर संताप. सोनाळेपाडा येथील भाजपचे अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे अध्यक्ष दिनेश सुरेश भोईर यांच्या मुलाला श्वानाने दंश केल्याची घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घडली. त्यानंतर त्यांनी मुलाला श्वानदंशाची रेबीजची प्रतिबंधक लस देण्यासाठी प्रथम पडघा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात धाव घेतली. मात्र त्या ठिकाणी रेबीजची लस उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. यानंतर त्यांना भिवंडी येथील स्वर्गीय इंदिरा गांधी उपजिल्हा रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला. परंतु I G M रुग्णालयात गेल्यानंतरही तेथेही लस उपलब्ध नसल्याचे समोर आले आणि तिथूनही ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला दिला असता यावेळी लस उपलब्ध नसल्याबाबत दिनेश भोईर यांनी विचारणा केली असता संबंधित डॉक्टरांकडून उद्धट व अयोग्य भाषेचा वापर केल्याचा आरोप भोईर यांनी यावेळी केला आहे. या प्रकारामुळे दिनेश भोईर यांनी तीव्र संताप व्यक्त करत अशा वर्तन करणाऱ्या डॉक्टरांवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच ज्या आरोग्य केंद्रामध्ये व रुग्णालयामध्ये रेबीज लस उपलब्ध नाही अशा ठिकाणी तातडीने लस उपलब्ध करून देण्याची मागणी देखील दिनेश भोईर यांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच सार्वजनिक आरोग्याशी संबंधित रेबीज लसीसारख्या गंभीर विषयाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
एक पागल बिल्ली अगर सबको काटे, ये इंजेक्शन वेट बेस्ड होता है. छोटा बच्चा है तो इसका बहुत कम लगता है. अगर ये आपको काट,
त्यांची व्हिडिओ घे. इंजेक्शन नहीं मिल रहा है इधर.
अभी के अभी मैं फोन जब्त कर लूंगा. प्लीज निकलो यहाँ से.
नहीं नहीं, वीडियो निकाल रहे, वीडियो निकाल.
निकाल. Vivek, go and call police immediately.
हाँ, करो करो phone.
These people don't understand the भाषा of love. Go. अभी के अभी पुलिस को बुलाओ. जाओ तुम. तुम्हें इतने प्यार से समझाने का कोई मतलब नहीं.
ये नहीं, ये प्यार से नहीं है, ये प्यार से नहीं है.
एटीट्यूड अपना अपने पास रखो. मेरे को जिसको समझाना था उसकी मदर समझदार थी.
माझा मुलगा खेळत असताना तिथे त्याला कुत्रा चावला, तर प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र पडगे तिथे नेला असताना तिकडे त्याला लस उपलब्ध नाही झाली. तर तिथून त्यांनी पाठवलं I G M हॉस्पिटलला. I G M हॉस्पिटलला पाठवल्याच्या नंतर तर तिकडे तिकडे पण बोलतात की आमच्याकडे लस उपलब्ध नाही, तुम्हाला सिव्हिलला जावं लागेल. डॉक्टरांना मी विचारला की बाबा इकडे लस का नाही आहे, तर ते मला बोलायला लागले की तुम्ही आमदार आहेत का खासदार आहेत. ते असे मला अरेरावीची भाषा करावं लागले. तर तुम्हाला इकडे अ, सिव्हिल हॉस्पिटललाच जायला लागेल का, आमच्याकडे इकडे लस उपलब्ध नाही आहे. तर माझ्यासारख्या माणसाला जर लस भेटत नाही इकडे रॅबीजची, तर सर्वसामान्य माणसाला लस कुठून भेटणार? माझ्या हॉस्पिटलमध्ये लस नाही आहे, त्या त्या हॉस्पिटलमध्ये प्रशासनाने त्यांना लस पुरवून द्यायला पाहिजे ना, ही माझी मागणी आहे. जे डॉक्टर हलगर्जीपणा जे करतात ना, त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, ही अशी माझी मागणी आहे.